झटपट पॉकेट लावायला शिका माझ्या पद्धतीनं. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मी त्या स्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे, दोन पार्टमध्ये कट करून घेतलेले आहे. दोन्ही पार्ट हे वेगवेगळे आहेत. तर उंची घ्यायची 7 ते 8 इंच, रुंदी घ्यायची 6 इंच, जितकी आपल्या हाताची हित असेल त्या पद्धतीनं. तर गाऊन घ्यायचं आहे. गाऊनची कोणतीही बाजू तुम्ही कोणत्याही बाजूना पॉकेट लावू शकता. एक हाताची हित जितकं अंतर आहे तितकं मार्क करून घ्यायचं आहे आणि जिथली ती शिलाई ती काढून घ्यायची आहे, फक्त तितकी शिलाई काढायची. आता इथे माझी शिलाई काढून झालेली आहे. तर मी इथे ते दोन पार्ट वेगवेगळे कट केले होते आपण, ते मी मार्क करून बघते की जितकी साईज आहे का. आणि वेस्ट कपडा थोडासा कट करून टाकलेला आहे, म्हणजे जास्त नको, कारण आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो नंतर. तर त्या मार्क करून बघायचे आणि कपडा लावून बघायचं की आपली बाजू ही बरोबर आहे का तितकीच. तर माझा इथं हात सहजपणे जातो, एवढं अंतर मी ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा असंच ठेवायचं आहे तुमचं. आणि जी आपली सरळ बाजू आहे ती सरळ बाजूने आपली पॉकेट ठेवायची आणि वरून शिलाई मारायची, म्हणजे उलटी साईडची बाजू उलट्या बाजूने शिलाई आल्या पाहिजेत. सरळ बाजूने फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे खालच्या साईडनं आणि दोन्ही बाजू या स्टिच करून घ्यायचे आहे अगोदर. एक बाजू माझी स्टिच करून झाली आहे आणि दुसरी बाजूसुद्धा मी आता स्टिच करून घेत आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही पॉकेट लावून घेईल इतकी सोपी पद्धत आहे. जशी आपण फिटिंग करतो त्या फिटिंगवरती मार्क करून घ्यायची आणि पॉकेट हे आपलं स्टिच करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिनिशिंग सहित आणि छोट्या शिलाईसहित पॉकेट हे फिनिश करून घ्यायचं आहे आपलं. बघू शकता इथं मी इथं स्टिच करून घेतलं. या पद्धतीनं पॉकेटला स्टिच करायचं आहे. बघू शकता माझा हात पूर्णपणे जातो. तुम्ही लांबी वाढवू शकता पॉकेटची आणखीन. अगदी सहजपणे इथं पॉकेट तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही ना, माझा हातही जातो, पॉकेटही बाहेर निघतं आणि सरळ बाजू आलेली आहेत. धन्यवाद.